मी डॉक्टर अंगद घुटे, मी मुंबईला असतो, कल्याणला प्रॅक्टिस करतो आहे. पण एकदा यूट्यूबवर पाहता पाहता एन डी टी व्हीचे जे
राहुल कुलकर्णी.
राहुल कुलकर्णी सर आहेत, त्यांचा मी एक व्हिडिओ पाहिला होता शेतीच्या विषयासंदर्भात, के व्ही केचा, बारामतीचा. तो व्हिडिओ पाहिल्यानंतर मी दुसऱ्याच दिवशी बारामतीला गेलो. ह्या ए आय टेक्नॉलॉजी काय भानगड आहे, त्याच्यावर कसं काय उत्पन्न निघू शकतं, ते काय सं सांगू शकतं, ह्या सगळ्यांची माहिती घेतली. मग त्यांच्याकडून आम्हाला पूर्ण मार्गदर्शन भेटलं की तुमचा ए आयचं एक इन्स इन्स्ट्रुमेंट आहे जे ह्याच्या ऊसाच्या आतमध्ये ल आता खाली गेलं आहे, म्हणजे ऊस त्याच्यापेक्षा उंच गेला, त्याच्यामुळे ते दिसत नाही आपल्याला. तर ते साधारणतः दहा हजार रुपये एका वर्षाचे ते त्यांनी आमच्याकडून घेतले आणि ते आम्हाला वाटलं की खूप चांगली गोष्ट आहे, दहा हजार इन्व्हेस्टमेंट करायला काही हरकत नाही आणि एक प्रयोग करायचा म्हणून ह्या शेतामध्ये पहिलं काही निघत नव्हतं. पहिलंच उत्पादन ऊसाचं घ्यायचं ठरवलं. म्हणत होते की एखादा एकर प्रयोग करून बघा. मी म्हणलं नाही, घ्यायचं तर पाच एकर घेईन, आणि कारण तो विश्वास मी बारामती पाहिला मध्ये पाहिला होता. मग इथं त्यांना आम्ही पहिलं सुरुवातीला या जमिनीत बेसल डोस टाकले पहिलं, म्हणजे अगोदर जमिनीला बेसल डोस टाकायच्या अगोदर माती परीक्षण करायला नेलं. माती परीक्षण केल्यानंतर त्यांचा रिपोर्ट आल्यानंतर त्यांनी आम्हाला ज्या पद्धतीने सांगितलं होतं की अशा अशा प्रकारचे सेंद्रिय खतं तुम्ही पहिले मिक्स करून घ्या, म्हणजे त्याला बेसल डोस म्हणतात. बेसल डोस दिल्यानंतर आम्ही लागण केली, कुठलाही युरिया वापरला नाही बेसल डोसला. शेतकरी म्हणत होते की तुम्ही युरिया वापरला नाही, हिवाळ्याचे दिवस आहेत, पीक उगवू शकत नाही कोंब, आणि तसंच झालं होतं, महिनाभर आम्हाला काही कोंबच दिसेना गेलं, म्हणून मी टेन्शनमध्ये आलो. पण परत मी त्यांच्याशी संपर्क केल्यानंतर त्यांनी सांगितलं की काय होणार नाही, येऊन जातील. आणि जसं उगवायला सुरुवात झाली त्याच्यानंतर ज्या ज्या पद्धतीनं त्यांनी सांगितलं की म्हणजे हे ए आय टेक्नॉलॉजी काय करते की सकाळी बरोबर सहा ते सात वाजता रिपोर्ट्स आपल्याला मोबाईलवर पाठवते ॲपमध्ये की पाण्याला पाण्याची किती आवश्यकता आहे, खाद्य कुठलं पाहिजे, म्हणजे खताची काय मात्रा पाहिजे, वाऱ्याची दिशा आता काय आहे, ऊन टेम्परेचर काय आहे, आणि ह्या ह्या सगळ्याचं कॅल्क्युलेशन केल्यानंतर की त्याचा डोस किती द्यायचा ह्याचं प्रमाण सांगतं, पाणी किती लिटर द्यायचं आहे ह्याचं एक जजमेंट कॅल्क्युलेट करायची. म्हणजे त्यांचा उद्देश असा की ह्या पिकाला भूक लागली तर अन्नद्रव्य कुठले द्यायचे आणि तहान लागली तर पाणी किती द्यायचं, कुठलाही ओव्हरडोस नाही करायचा. जसं आपण जेवण केल्यावर अति जास्ती जेवण केलं तर ते अजीर्ण होतं आहे, अति पाणी पिऊ शकत नाही, तसं पिकांनासुद्धा अति कुठलीही गोष्ट जमत नाही. त्यांना भूक लागली की ते कळवतात बरोबर, फक्त ते आपल्याला कळत जाणवत नाही आणि ए आय टेक्नॉलॉजीनं ती गोष्ट आपल्याला साध्य होते आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण प्रत्येक गोष्टीचं नियोजन करतो. आणि नियोजन केल्यानंतर जेव्हा मी ऊस हा बघतोय आता आपण जवळजवळ पंचवीस ते सत्तावीस कांड्याच्या वर गेलेला आहे आणि एक कांडी साधारणतः सात इंचाच्या पुढची आहे आणि ऊसाची जाडी जो घेर आहे व्यास तो सुद्धा मोठा आहे, जाड आहे. त्याच्यामुळे याचं उत्पादन या भागामध्ये जनरली ऊसाचं उत्पन्न साधारणतः चाळीस ते पन्नास टनाच्या वर निघत नाही.
आमच्या ऊसाचा साधारणतः नव्वद टनाच्या पुढे एकरी हे उत्पन्न निघणार आहे असा आमचा पूर्णतः विश्वास आहे. त्याच्यामुळं माझं शेतकऱ्यांना म्हणणं आहे की तुम्ही हा शेतकरी काय टाकतोय, ते शेतकरी काय टाकतोय असा न विचार करता तुम्ही टेक्नॉलॉजीचा वापर करा. आज तंत्रज्ञान इतकं प्रगत झालेलं आहे, शेतीमध्ये सुद्धा, आरोग्यामध्ये झालं तसं शेतीमध्ये सुद्धा झालेलं आहे. आरोग्याची काळजी जसं ते तंत्रज्ञान घेतं तसं शेतीची काळजीसुद्धा हे ए I technology घेते. त्या ए आय टेक्नॉलॉजीचा पूर्णतः वापर करून तुम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली, आणि विशेष म्हणजे याला खत फार कमी लागतात, जे युरियाचे भडीमार केला जातो आपल्याकडे, त्याच्यामुळे जमिनीचा जो पोत आहे तो पोतसुद्धा अगदी कमी होत चाललेला आहे. त्याच्यामुळे येणारं पुढच्या उत्पादनाला आणखीन जास्ती खतांची मात्रा टाकावी लागते. असं करत करत आपली ही सॉईल, ही जमीन ही खराब होत चाललेली आहे. त्याच्यामध्ये क्षाराचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. तेच पाणी, ते क्षार परत जमिनीत उतरत आहेत आणि ते विहिरी वाटे किंवा बोऱ्या वाटे आपल्याला पाणी आपण ते परत कंझ्युम करतो आणि आजारी पडतोय. म्हणून आमचं म्हणणं असं आहे की कमीत कमी सेंद्रिय वापर, म्हणजे कमीत कमी युरिया वगैरे वापरा, पण फार क्वचित वापरा जिथं खरंच गरज आहे. जसं आता ह्या ऊसाला आम्हाला रिकमेंड केलं होतं दहा किलो पर एकर एवढा एका डोसचा, असं तीन डोस फक्त आम्ही दिलेले होते. पण ते कधी, जेव्हा जून जुलैच्या नंतर, तर ते मात्रा ही प्रमाण जेवढं असं अपेक्षित आहे तेवढी मात्रा सफिशियंट आहे. आणि बाकीचं सगळं आम्ही स्लरीज वापरल्या, सगळ्या धान सप्तधान्य अमृत म्हणतो आम्ही त्याला, की सात धान्य एक एक किलो घ्यायचे आणि त्याच्यात गूळ मिक्स करायचा, ज्याचं सगळं श्रेय ह्या आमच्या भाऊंना जातं, ज्यांनी ह्यांना काही लिहिता वाचता न येता आम्ही कॅमेऱ्याच्या समोर सगळे खतं एका लाईननं मांडायचो आणि त्यांना फोन करायचो, भाऊ ती एक नंबरची बॅग काढा, त्यातलं एक किलो घ्या, हे यातलं एवढं घ्या, असं करून त्या व्यक्तींनी पूर्ण जजमेंट करून ते खतं फक्त वेंचुरीद्वारे, ठिबक सिंचनद्वारे फक्त सोडत गेले आणि त्याचा हा आज दिसलेला परिणाम आहे. या सगळ्या गोष्टींमध्ये आमचे सगळे सरपंच आहेत, माझे हे मोठे बंधू आहेत, या सगळ्यांनी खूप मला मार्गदर्शन पण केलं आणि ह्या सगळ्यांचा हा टीमवर्क आहे, हे माझं एकट्याचंच काही नाही आहे, पण ह्या सगळ्यांच्या प्रत्येकाचा मी सल्ला घ्यायचो आणि सल्ला घ्यायला हरकत नाही आणि खरंच लोक मोकळ्या मनानं सल्ला देतात. या क्षेत्रातलं एक वैशिष्ट्य आहे शेतीचं की कुठलाही शेतकरी चुकीचा सल्ला देत नाही आणि त्यांना जे जमतंय त्यांनी जो अनुभव घेतलेला आहे तोच सल्ला लोक देतात आणि त्याचा वापर करायला काय हरकत नाही. म्हणून आम्ही अशा पद्धतीने सेंद्रिय शेती करायच्या मार्गाकडे वळलेलो आहोत, जेणेकरून ह्या सगळ्या समाजाचं, सगळ्या लोकांचं आरोग्य सुद्धा चांगलं राहायला पाहिजे, ह्याच्यातून कुठलेही केमिकल्स नाही जायला पाहिजे. असाच प्रयोग आम्ही आता कांद्यावर पण केलेला आहे. कांद्यामध्येही कुठलाही युरिया टाकलेला नाही.
सेंद्रिय सगळं वापरलेलं आहे. आता हे मग आंब्याच्या झाडाखाली आम्ही एक गाडगं पुरलेलं आहे, त्याच्यामध्ये एक किलो तांदूळ, तीनशे ग्राम गूळ एकत्र मिक्स शिजवून घेऊन ते पुरलेलं आहे. त्याचं किण्वन प्रक्रिया तयार होईल आणि ते पुन्हा फवारलं की सगळे कीटक वगैरे सगळे मरून जातील. अशी अशा पद्धतीनं जर सेंद्रिय शेती केली तर लोकांना विषमुक्त अन्नद्रव्ये, अन्न हे लोकांना पुरवता येईल आणि आपल्यालाही त्याचं समाधान राहील की आपण जे काही देतोय या मार्केटमध्ये विकतोय ते खरंच चांगलं विकतोय आणि आपल्या घरीही स्वतः आपण चांगलं खातोय. त्याच्यामुळे सगळ्यांच्या आरोग्यावर चांगला परिणाम होईल. भारत देश हा आरोग्याच्या दृष्टीनं आणखीन पुढे जाईल. आरोग्य सगळ्यांचं चांगलं व्हावं, औषधाचा वापर कमी व्हावा ही अपेक्षा आहे. आणि असं सगळ्या शेतकऱ्यांनी ए आय टेक्नॉलॉजीचा वापर करावा, के व्ही के बारामती इथे संपर्क करावा. त्यांचा गुगलवर, इंटरनेटवर नुसतं माहिती जर टाकलं के व्ही के तर त्यांची वेबसाईट येते. त्यांचे संपर्क केल्यावर ते लोक खूप सहकार्य पण करतात, प्रत्येक गोष्टीला प्रत्येक कॉल स्वीकार करतात आणि प्रत्येकाला स्वतःहून मार्गदर्शन करतात. अतिशय सोपं आहे. आज प्रत्येक शेतकऱ्यांना व्हॉट्सअप माहिती झालेलं आहे, काय ओपन करायचं. अगदी व्हॉट्सअपसारखं त्याच्याहीपेक्षा सोपं आहे. एक त्यांचं ॲप येतं कृषिक ॲप. त्या कृषिक ॲपमध्ये जसं ओपन केलं की आर्टिफिशियल इंटेलिजन्स तंत्रज्ञान म्हणजे कृषी सल्ला असं येतो. त्याच्यावर क्लिक केलं की माझी शेती, मग आपलं पीक कुठलं आहे, ऊस आहे, कांदा आहे, जे काही पीक तुम्ही घेतलेलं आहे त्याचे नाव येतं. त्याच्यावर क्लिक केलं की त्याच्यामध्ये मग तुमचं वेदर येतं आहे की आता तापमान किती आहे, वाऱ्याची दिशा कशी कुठली आहे, खतांचं नियोजन कसं करायचं आहे, किती मात्रेत टाकायचं आहे, किंवा पाण्याचं प्रमाण आता किती आहे शेतामध्ये. बरं, शेतामध्ये अख्ख्या शेतातलं नाही तर कुठल्या कुठल्या भागामध्ये जास्ती कमी जास्ती आहे तर तिथे शेतकऱ्यांनी लक्ष केंद्रित करावं या दृष्टीनं तो मॅप येतो आणि त्या मॅपचे कलर्स दिलेले आहेत त्यांनी काही, जेणेकरून ते आपल्याला ओळखता येईल की ह्या कलरचा म्हणजे आता हिरवा आला की ओके म्हणायचं, पिवळसर आला की थोडासा कमी, लाल आला की तिथं पाणी एकदमच कमी आहे, ड्राय आहे, मग तिथे लक्ष केंद्रित करता येतं आणि तो मॅप बरोबर मोबाईलवर दिसतो. त्या दिशेनं शेतकरी तिथे जाऊन त्या पिकाची पाहणी करू शकतो स्वतः आणि नियोजन करून जेवढं अन्नद्रव्य द्यायचं आहे तेवढंच तिथं सल्ला येतो, एवढंच द्या. जेवढं पाणी द्यायचं आहे, आता ह्याला आम्ही पाणी ऊस तोड येणार आहे म्हणून बंद केलं आहे, तर आता मी मॅप काढला तर त्याच्यावर सोळा हजार सहाशे अडुसष्ट लिटर एवढं पाणी द्यायची त्यांनी रिकमेंड केलेलं आहे. पण आता पाणी दिलं तर पुन्हा ऊसतोड करता येणार नाही म्हणून आम्ही ते स्टॉप केलं आहे. पण अशा पद्धतीनं रोजच्या रोज सकाळी सॅटेलाइट्स जातात, म्हणजे ते आपल्याला रिपोर्ट पाठवतात. जेव्हा आपल्या कक्षेतून जातील तेव्हा त्या कक्षेचं मॅपिंग केले जाते आणि तो रिपोर्ट आपल्याला लगेच, आणि विशेष म्हणजे आत्ता कुठल्याही क्षणाला पाहिलं की तो करंट रिपोर्ट मिळतो की आत्ता शेताची शेतातल्या पिकाची पोझिशन काय आहे. त्याला जागा फक्त एक फूट लागते, कव्हर होतो. तर ते त्यांच्याशी संपर्क केल्यानंतर ते तुम्हाला ऑनलाईन पैसेही भरता येतात. भरल्यानंतर ते तुम माती परीक्षणाच्या साठी ते माती पाठवायची आपण त्यांच्याकडे. त्याचा रिपोर्ट आला की ते इन्स्टॉले इन्स्टॉलेशनसाठी येतात, त्यांचेच व्यक्ती येतात, पूर्ण इन्स्टॉल करून डेमो करून दाखवतात की नेमकं कसं वापरायचं हे तंत्रज्ञान, आणि अगदी सोप्या भाषेत सांगितलेलं जातं. आणि त्याच्यात वेगवेगळ्या लँग्वेजेस आहेत, विशेष म्हणजे प्रत्येक भाषेमध्ये देता येत. कुणाला समजा उर्दू आहे, कुणाला कन्नडी आहे, कुणाला मराठी आहे, एखादं वाचता येत नाही, नुसता मॅप पाहिला तरी त्याला लक्षात येतं की बाबा इथं काय कमी मात्रा काय व्हायली, कारण त्या कलर्स दिलेले आहेत त्यांनी. ते माझं बघून हे आमच्या बाजूचे शेतकरी पण ते प्रेरित झालेत आणि या पूर्ण पंचक्रोशी ह्या भागामधला हा पहिला ए आय टेक्नॉलॉजीचा हा प्रयोग आम्ही इथं केलेला आहे. माझी इच्छा आहे की सर्व सर्वांनी करावं. मी मी जेव्हा घेत होतो तेव्हा मी बऱ्याच जणांना सांगितलं, पण कोणी करायचं पहिलं, सुरुवात कोण करायचं. आता हे पाहिल्यानंतर मात्र माझे नातेवाईकही म्हणतायत की नाही आपल्याला पण असंच करायचं आहे. हे आमचे शेजारी आहेत अमर भोसले म्हणून, त्यांचंही इथं एक ऊसाचं क्षेत्र आहे. आता ते म्हणतात की यावर्षी मी पण करणार. ए आयचा खर्च खूप कमी येतो, कारण प्रमाण आणि मात्रा आपल्याला कळते. अति कुठलाही डोस जात नाही ना, अन्नद्रव्य जातात ना खतं जातात जास्ती. जेवढं किलोवर माप दिलेलं असतं तेवढंच खतं फक्त त्याच्यात जात. ए आय टेक्नॉलॉजीमध्ये एकरी जास्तीत जास्त एक पंधरा ते सोळा हजार रुपये मला खर्च आलेला आहे, कारण मी बाकीचे द्रावण मी घरातच म्हणजे बनवायला घेतले होते. त्या म्हणजे जेव्हा मला काही अन्नद्रव्य जमिनीतून सोडायचे असतात, जीवा जीवाश जीवामृत वगैरे, ह्याचा मॅक्स टू मॅक्स खर्च पाचशे ते सातशे रुपये, ह्याच्यापेक्षा जास्ती खर्च लागत नाही. कारण दोनशे लिटरच्या ड्रममध्ये आम्ही ते तयार करतो आणि पाट सोडून देतो. माझं सगळ्या शेतकऱ्यांना असं म्हणणं आहे की मी तिथे बसून, मी प्रत्यक्षात शेतात फार क्वचित येतो, पण मला रिपोर्ट तिथे मिळतात रोजच्या रोज मुंबईला बसून माझ्या मोबाईलवर रिपोर्ट मिळतात. त्या दिशेनं मी ह्यांना फक्त मार्गदर्शन करतो. एक सी सी टी व्ही कॅमेरे लावलेले आहेत मी, त्याच्या मार्ग त्याच्या अंडरमध्ये ह्यांना उभा करतो आणि त्यांना सगळं समजावून सांगतो. मी जर तिथे बसून करतोय तर तुम्ही इथं चोवीस तास असताना पारावर बसून काय करताय तुम्ही लोक? तुम्ही पारावर बसू नका जास्ती, तुम्ही सगळ्यांशी एकमेकांशी चर्चा करा, बोला, चर्चातून तुम्हाला नक्की मार्ग चांगला मिळेल आणि तुमचं उत्पादन वाढेल. तुम्ही निराश होऊन जाऊ दे मला काय येतंय शेतात काहीच नाही असं नाही, तुम्ही नियोजन करा. जसं लहान बाळाला आपण भूक लागली की देतो खायला, जबरदस्ती केली की काय करते उलटी करून काढतंय, तसंच ह्या पिकांचं सुद्धा आहे. त्याला नियोजन करा, नियोजन करून त्या पद्धतीनं जावा, नक्की उत्पादनात वाढ होते. सर्व शेतकऱ्यांना एकत्र करावं ह्या आमच्या गावातला. आता मी या गावात विशेष म्हणजे मी या गावचा नाही आहे जिथे मी शेती <laughs> केली आहे, हे सगळे माझे सहकारी आहेत ह्या गावचेच, पण हे सगळे एकमेकांना जोडायचे, बांधायचे, सगळ्यांचे विचार चांगले असावे, एकमेकांबद्दल कुठलाही हेवादावा न ठेवता आपण एकमेकांनी सामूहिक शेती जर केली तर त्याच्यातून आणखीन आपल्याला उत्पन्नाचं प्रमाण वाढवता येईल आणि आपल्याला मार्केटिंग करायला, मार्केटिंगसुद्धा ही इम्पॉर्टंट पार्ट आहे. आपल्या शेतकरी काय करतात, आता मार्केटिंग करताना भाव जवळपासचाच पाहतात, थोडंसं गुगलवर जाऊन, इंटरनेटवर जाऊन कुठे जास्ती आहे त्यांच्याशी संपर्क करायला पाहिजे आणि त्या पद्धतीचा भाव जर मिळाला तर शेतकऱ्याचा नक्कीच फायदा होईल. जसं आमचं गेल्या वर्षी कांद्याचं यांचा भाव मिळाला बावीस रुपये किलो आणि मी थोडंसं थांबलो, सर्च केला आणि मला त्रेचाळीस रुपये किलोचा भाव मिळाला, म्हणजे जवळजवळ डबलचा फरक पडलेला आहे. म्हणजे इतका काहीतरी फक्त संपर्क, कम्युनिकेशन, एकमेकांचा कॉन्टॅक्ट करणे. आपल्याकडे होतंय काय, नको ट्रान्सपोर्ट एवढ्या लांब बँगलोरला कशाला पाठवायचा आहे, इथेच जाऊ आपण सोलापूरला. मी विचार केला की सोलापूरचं भाडं एक रुपये ऐंशी पैसे पर किलो आहे होतं आणि बँगलोरचं भाडं दोन रुपये ऐंशी पैसे, म्हणजे एक रुपया माझा जर जास्ती जातोय पण मला तिथं तेवीस रुपये एका किलोला जास्ती मिळत आहेत, वीस एकवीस रुपये जास्तीचे मिळत आहेत, मग माझा वीस रुपयाचा डायरेक्ट फायदा होतोय. तर असा विचार करून शेतकऱ्यांनी तो नियोजन करायला पाहिजे आणि एकमेकाच्या सल्ल्यानं जायला पाहिजे, तर हे सगळे आपण मोठे होऊ. मी एकटा मोठा, हे एकटे मोठे होऊन उपयोग नाही आहे, आपले सगळे लोक मोठे व्हायला पाहिजेत असं माझा मानस आहे.